सर्वांना नमस्कार. मध्यंतरी आपला बराचसा संपर्क तुटला होता आणि बरेचसे दिवस आपण काही यूट्यूबवर वगैरे आलो नव्हतो. त्याला काहीतरी वेगळी कारणं होती, काहीतरी बरेचसे गैरसमज, घोर गैरसमज झाले होते विद्यार्थ्यांचे आणि ते गैरसमज दूर होण्यासाठी थोडासा वेळेची आवश्यकता होती. तर त्या हिशेबानेच आपण आज आलेलो आहे आणि I hope ते गैरसमज बरेचसे दूर झाले असतील आणि ते दूर होणं गरजेचं पण होतं. तर आज आपण आलेलो आहे तर वेगळ्या एका कारणासाठी, जी म्हणजे ज्याची लिंक डायरेक्ट आपल्या DVT सोबत जी केस चालू आहे त्याच्यासोबत पण आपल्याला लावता येईल. ती कशी, मी तुम्हाला थोडक्यामध्ये एक्सप्लेन करेन आणि सांगेन. सध्या ही न्यूज आली होती परवा सकाळ पेपरला की वर्षानुवर्षे रेंगाळलेली की जी ZPची आरोग्यसेविका हे जे पद होतं त्या संदर्भात भरती निघली होती आणि त्या संदर्भात बरेचसे विद्यार्थी अपात्र ठरलेले आहेत. तर अपात्र कशामुळे ठरलेले आहेत, तर ते हायली क्वालिफाईड आहेत आणि रिक्वायरमेंट होती एज्युकेशन क्वालिफिकेशनची ती तेवढी नव्हती. ठीक आहे. ANM म्हणजे ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ नावाचा एक कोर्स असतो, तर तो ज्यांनी कंप्लीट केला आहे तेच याच्यामध्ये पात्र होते. परंतु काही विद्यार्थ्यांनी इथं BSc in nursing केलेलं होतं आणि काही लोकांनी GNM केलं होतं. मग ते ग्रॅज्युएशन पण आहे आणि ते उच्च शिक्षण पण आहे. मग त्यांची मागणी अशी होती की बाबा आम्ही उच्च शिक्षित असताना आम्हाला अपात्र का करताय तुम्ही वगैरे वगैरे. आपण थोडक्यात पूर्णतः त्याचा आढावा घेऊया की नक्की काय प्रकरण आहे आणि त्या संदर्भात त्याचा लिंक आपल्या DVT केस संदर्भात कशी लागणार आहे, तर ते मी तुम्हाला सांगतो. तर आरोग्यसेविका हे पद होतं ZP अंतर्गत, जिल्हा परिषदा अंतर्गत आणि जवळपास 9,000 वॅकन्सी होती. इथे तुम्ही वाचू शकता की 9,000 पदांसाठी ही परीक्षा झाली होती, 55,000 विद्यार्थी उमेदवार होते. आपल्या DVTला किती होते, एक 1457 पोस्ट होते आणि विद्यार्थी हजार आपल्याला जवळपास 55,000च होते, त्यातले 10,000 उडाले आणि ॲप्रॉक्सिमेटली 45,000 हे पात्र झाले होते CBT 2साठी. ठीक आहे. तर इथं 9,000 पदांसाठी ही भरती झाली होती आणि त्यापैकी जवळपास 3,000 3,500 विद्यार्थी उडाले आहेत ह्याच्यामध्ये आणि 6,000 फक्त उत्तीर्ण झालेले आहेत. ठीक आहे. आणि जे उत्तीर्ण झालेले आहेत ते जे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे तेच झालेले आहेत आणि उच्च शैक्षणिक पात्रताधारक असल्याचे सांगून अनेकांना अपात्र ठरवण्यात आले आहे आणि त्यामुळे जवळपास 4,000 पदे हे रिक्त राहणार आहेत अशी इथे कंडिशन तयार झालेली आहे आरोग्य सेविकांची, ANMची. ठीक आहे. तर या पद्धतीने आता ही न्यूज आहे, तर आपण या न्यूजचं जरा पोस्टमॉर्टम करूया. ठीक आहे बाबा, काय आहे तर आपण डायरेक्टली ह्याचा मूळ कारण, आपण भरती काय होती ती एकदा बघूया. जवळपास 9,000 पदांसाठी होते. आता हे ZP जिल्हा ZP जालन्याची ॲडव्हर्टाइजमेंट आहे आणि ह्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये तशीच रिक्वायरमेंट होती का काय, ठीक आहे, ते आपण एकदा पाहूया. ठीक आहे. पर्यवेक्षिका नाही, हां, हे पद होतं आरोग्यसेवक महिला आरोग्य परिचारिका. ठीक आहे, हे पद होतं आणि त्याला क्रायटेरिया काय दिला होता की ज्यांची अर्हता प्राप्त सहाय्यकारी प्रसाविका आणि महाराष्ट्र परिचर्या परिषदेमध्ये विदर्भ आणि विदर्भ परिचर्या परिषदेमध्ये नोंदणी झाली असेल किंवा अशा नोंदणीसाठी जे पात्र असतील. ठीक आहे, हा क्वालिफिकेशन क्रायटेरिया होता. ठीक आहे, तर ही ॲडव्हर्टाइजमेंट मी तुमच्या कन्फर्मेशनसाठी सांगितली. काही आपण खोटं नाटं सांगत नाही कोणाला, जे सत्य असतं तेच सगळ्यांसमोर सांगतो. तर ह्याच्या संदर्भात अपात्र विद्यार्थी का झाले त्याची पार्श्वभूमी आपण समजून घेऊया. हे महाराष्ट्र शासन ग्रामविकास व पंचायत राज विभाग आहे, ह्यांचं एक मार्गदर्शनपर पत्र होतं, प्रत्येकाला गाईडलाईन्स दिल्या त्यांनी प्रत्येक झेडपींना या जिल्हा परिषद सरळ सेवा भरतीबाबत, आरोग्यसेवक महिला त्याच्या शैक्षणिक अर्हतेबाबत. तर हे कोणी दिल्यात गाईडलाईन्स, तर उपसचिव जे आहेत, डेप्युटी सेक्रेटरी आहेत महाराष्ट्र शासनाचे, प. ख. जाधव म्हणून, तर त्यांनी हे दिलेलं आहे. आणि त्यांनी क्लिअर कटली याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण बघूया की अपात्रतेचं कारण हे खरं तर हे पूर्णतः एक्सप्लेनेशन याच्यामध्ये बरंचसं दिलेलं आहे की इथून वाचा, ANM, GNM व BSc nursing या अभ्यासक्रमाची पात्रता व कालावधी, अभ्यासक्रम, सिलेबस हे वेगवेगळे आहेत. ठीक आहे, जसं डिप्लोमा आणि डिग्रीचा सिलेबस प्रत्येकाचा वेगवेगळा असतो. GNM व BSc nursing ही शैक्षणिक अर्हता भारतीय परिचर्या परिषदेच्या मार्गदर्शन सूचना XYZ अधिसूचना वगैरे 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 आवश्यक आहे. तर ANM ही मूलभूत शैक्षणिक अर्हता ANM या पदाकरिता आवश्यक आहे. ठीक आहे, हे अंडरलाईन आहे. ANM ही मूलभूत शैक्षणिक अर्हता ANM या पदाकरिता आवश्यक आहे. तसंच आपल्या केसमध्ये काय आहे, डिप्लोमा ही अर्हता जी आहे ती क्राफ्ट इन्स्ट्रक्टर बनण्यासाठी अनिवार्य आहे according to the recruitment rules. यास्तव GNM व BSc nursing ही जरी उच्च शैक्षणिक अर्हता असेल व ते ANMचे कामे करू शकत असले तरीसुद्धा मानकांनुसार व सेवा प्रवेश नियम 1967 अनुसार ANM पदाची शैक्षणिक अर्हता ही ठरत नाही. BSc nursing आणि GNM ही ANMची शैक्षणिक अर्हता ठरत नाही, भलेही तुम्ही उच्च शैक्षणिक अर्हताधारक असाल. आपल्या केसमध्ये काय झालं आहे, आपल्या केसमध्ये PhD धारकांनी अप्लाय केले, आपल्या केसमध्ये MTech, ME, direct BE या विद्यार्थ्यांनी आपल्या DVET craft instructor पदाकरिता ते अर्ज केला होता आणि डायरेक्ट ते रुजू पण झाले. ठीक आहे, डायरेक्ट रुजू पण झाले आणि रुजू झाल्यानंतर त्यांची मागणी ही आहे की आम्ही उच्च शैक्षणिक अर्हताधारक आहोत म्हणून आम्हाला घ्या. क्रायटेरियामध्ये ॲक्च्युली रिक्रुटमेंट रूल्स काय सांगतात हे आपण परत एकदा सांगूया, प्रत्येकाला जरा जगज्ञात झालेलं आहे की रिक्रुटमेंट रूल काय सांगतात ते. ठीक आहे, GNM व BSc nursing अभ्यासक्रम उत्तीर्ण उमेदवारांची नोंदणी व नूतनीकरण त्या त्या अभ्यासक्रमानुसार महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंगद्वारे करण्यात येते. आणि आपलं कोण करतं, AICTE करतं. आपलं कोण करतं, MSBTE करतं. तर MSBTEचाच पाहिजे म्हणून हे तर रिक्रुटमेंट रूलमध्ये आपलं क्लिअरली सांगितलं, पण MSBTवाला BE देत नाही ना, MSBTवाला डिप्लोमाच देतो. आणि तेच क्रायटेरिया 1983च्या आपल्या रिक्रुटमेंट रूलमध्ये मेन्शन आहेत. ठीक आहे, आता इथे परत येऊया. तसेच ANM अभ्यासक्रम उत्तीर्ण अभ्यासक्रमाची नोंदणी ANM Maharashtra nursing काउन्सिलद्वारे करण्यात येते.
तर या दोन्ही अभ्यासक्रमांची नोंदणी स्वतंत्र असल्याने GNMची आणि ANMची, GNM पदाकरता असलेली नोंदणी ही ANM पदाकरता ग्राह्य धरता येणार नाही व GNM व BSc nursing ही ANM पदाकरता उच्च शैक्षणिक अर्हता असली तरी दोन्ही पदांचे सेवा प्रवेश नियम, कामाचे स्वरूप, कर्तव्य, जबाबदाऱ्या भिन्न आहेत. GNM ही जरी उच्च शैक्षणिक अर्हता असली तरी सादर अर्हता ANM पदाशी निगडीत नाही. त्यामुळे भारतीय परिचर्या परिषद अभ्यासक्रम ANM पदाचे सेवा प्रवेश नियम डॅश डॅश डॅशनुसार शैक्षणिक अर्हताधारक व महाराष्ट्र परिचर्या परिषद नोंदणीकृत ANM उमेदवार हेच ANM पदाकरिता पात्र ठरतात. हे कोण सांगताय? महाराष्ट्र शासनाचे डेप्युटी सेक्रेटरी सांगतायत. ठीक आहे. तर हा विभाग ग्राम विकास व पंचायत राज विभाग, ZP सारख्या ऑर्गनायझेशन, इन्स्टिट्यूशन्स आहेत, त्यांना इन्स्ट्रक्शन देतो आहे आणि त्यांना क्लॅरिफिकेशन देतो आहे. मग मला सांगा, इथे आपला जो DVET विभाग आहे हा इतका मागे का? हा इतका कशासाठी मागे? या संदर्भात आता केस पण फाईल झालेली आहे हायकोर्टमध्ये, जस्टिस रवींद्र घुगे आणि YG Khobragade जे आहेत त्यांच्याकडे. तर ते मागणी तीच आहे की पिटिशनर सबमिट that G ANM आहे पद आहे याच्या संदर्भात ते मेरिट लिस्टमध्ये जरी आले असतील, कोण, BSc आणि GNMवाले, तर ते are now disqualified only for the reason that they acquired the qualification of GNM, which is higher qualification than the qualification required for ANM. Only this reason they have been disqualified. हे आता हायकोर्टनी पहिलं प्रायमरी ऑब्झर्वेशन दिलेलं आहे की कशामुळे तुम्ही आलेले आहेत. तर ह्या संदर्भात आता पुढे हिअरिंग होतील, त्या संदर्भात निकाल जसा येईल तसा येईल, परंतु हे क्लिअरली मेन्शन होतं. ठीक आहे. इथे पण एक पत्र गेलं होतं ग्राम विकास विभागाकडून जिल्हा परिषदेंना की काय चालतं आणि काय नाही, की इथे तुम्ही वाचू शकता की GNM व BSc nursing अर्हताधारक हे उमेदवार ANM पदासाठी अपात्र असल्याचे नमूद आहे. कशामध्ये? त्यांचे जे रिक्रुटमेंट रूल आहेत 1967 सालचे, त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे हे. तसंच आपले पण रिक्रुटमेंट रूल सांगतायत ना, आपलेही रिक्रुटमेंट रूल तसेच सांगतायत. तर इथे मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की जिल्हा परिषदमधील जिल्हा निवड समितीद्वारे ही निवड होत असते आणि त्याच्याद्वारे ही कारवाई केली गेलेली आहे की विद्यार्थी मेरिटमध्ये येऊन सुद्धा अपात्र ठरत आहेत. नुसतं मेरिट हा क्रायटेरिया नसतो साहेब, तर शैक्षणिक अर्हता नुसता तुमचा उच्च असेल म्हणून तुम्ही पात्र झाले आणि तुमचं मेरिट आहे म्हणून पात्र झाले असं काही नसतं. तर जे रिक्रुटमेंट रूल सांगतायत त्याचप्रमाणे भरती व्हायला पाहिजे. आणि जिल्हा परिषदसारखी जिल्हास्तरीय जिल्हा निवड समितीद्वारे जर ही ॲक्शन होत असेल तर आपला विभाग तर DVET आहे, राज्यस्तरीय विभाग आहे. राज्यस्तरीय विभाग इतका इग्नोरंट का, इतकं दुर्लक्ष का, इतकं दुर्लक्ष करून सुद्धा त्यांनी रुजू का करून घेतलंय? आमची मागणी हीच होती. ठीक आहे. इन कम्पॅरिझन जर आपण बघायला गेलं तर DVET राज्य लेवलची त्यांची निवड समिती असेल ना, आणि राज्य लेवलचा विभाग आहे, राज्यात पूर्ण राज्यामध्ये ही भरती झाली होती. इतकं असून देखील पूर्ण ह्याच्यामध्ये सोयीस्कर दुर्लक्ष झालेलं आहे आपल्या क्राफ्ट इन्स्ट्रक्टर पदभरतीमध्ये. व आपल्या केसमध्ये तर असं पण नाही. आता इथे त्यांची मागणी काय आहे, यांचे जे कोणी महाराष्ट्र राज्य नर्सेस अशोक जयसिंगपुरे जे आहेत यांनी काय मागणी केली आहे की आरोग्य सेविका परीक्षेच्या जाहिरातीत जाणीवपूर्वक घोळ घालण्यात आला आहे. या परीक्षेबाबत आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री वगैरे वगैरे इकडे इकडे हे देणार निवेदन. वर ह्याच्यात काय म्हणले आहे, उच्च शैक्षणिक अर्हताधारक उमेदवार 35% गुणधारक उमेदवारातून पदे भरावी. आणि काय म्हणले, आता आरोग्य अभियानातील समाज योजनाला प्राधान्य द्यावे. का? कारण परीक्षेतील तांत्रिक घोळामुळे रिक्त पदांएवढे उमेदवार मिळाले नाहीत. रिक्त पदांमुळे आपल्याकडे तर तसं पण नाही साहेब, आपल्याकडे रिक्त पदे 1457 आहेत आणि रिक्त पदांएवढे उमेदवार मिळाले नाहीत असं सुद्धा आपल्याकडे कारण नाही आहे. आपल्याकडे भरभरून डिप्लोमाधारक आहेत आणि भरभरून डिप्लोमाधारक असूनसुद्धा 45,000मध्ये त्यांना पूर्णतः डावलण्यात आलेलं आहे. सरळ सरळ पदभरतीमधून बाहेर काढण्याचा प्रकार केलेला आहे त्यांनी. नुसता मेरिट आणि उच्च शिक्षण एवढं डोळे झाकून त्यांनी बघितलेलं आहे DVT विभागाने. आणि मला वाटतं ह्याच्याकडे सोयीस्कररित्या दुर्लक्ष झालेलं आहे. उच्च शैक्षणिक अर्थधारक आहे म्हणून फक्त PhDवाले क्राफ्ट इन्स्ट्रक्टर या पदासाठी, MTechवाले, MEवाले या पदासाठी तुम्ही रिक्रूट करून घेताय, तर मग डिप्लोमावाल्यांनी करायचं काय? ज्यांचा ITI झाला त्यांनी काय करायचं आहे? हाच मूळ प्रश्न आहे आणि ह्याच गोष्टीसाठी आपण गेलो. आता तुम्ही इथे ANM versus GNM जी काय सध्या केस चालू आहे ते अपात्र कधी झाले ह्याचं जरा बॅकग्राऊंड समजणं पण गरजेचं आहे. हा पण खुलासा होणं गरजेचं आहे. ठीक आहे, इथे अपात्र कधी झालेत मी तुम्हाला सांगतो. ह्याच्यामध्ये आता तुम्ही इथं बघू शकता की आता हे कोण आहेत. फॉर एक्झाम्पल इथे आपण 6 नंबरचं सिरियल नंबर घेऊया. हे जे कोणी उमेदवार आहेत गाडे म्हणून, तर इथे ANM पदविका पात्रताधारक नाहीत, GNM शैक्षणिक अर्हता असल्याने अपात्र. हे पात्र अपात्र कधी केले त्यांनी, कधी केले? तर साहेब ह्यांचं जे रिक्रुटमेंट रूल्स आहेत ह्यांचे जर आपण बघितले, रिक्रुटमेंट रूल्स म्हणण्यापेक्षा ह्यांनी एक पत्र दिलं होतं की हे कधी घडलेलं आहे सगळं. तर हे कधी घडलेलं आहे, तर पहिला सोयीस म्हणजे पूर्णतः याच्यामध्ये हा निर्णय स्टेज 1ला काय झालं, ॲप्लिकेशन स्टेज चालू झाल्या. ठीक आहे, ॲप्लिकेशन स्टेजला त्यांनी जे काही डिटेल आहेत BSc नर्सिंगचे वगैरे ते भरले. नंतर स्टेज 2ला एक्झाम झाल्या, नंतर स्टेज 3ला बाबा मेरिट लिस्ट झाल्या, नंतर DV झाला आणि DV लिस्टमध्ये हा रिमार्क आलेला आहे पात्र अपात्रतेचा. आपल्या डिप्लोमा केसमध्ये काय झालं, सेम प्रोसेस झाली आणि मग ह्याच्यानंतरच ते कोर्टात गेलेत ना, हे पात्र अपात्र बाहेर काढले इथे, म्हणूनच आता ते विद्यार्थी कोर्टात गेले. मग सेम आपल्याही केसमध्ये जवळपास 15 जानेवारीच्या दरम्यान, 15 जानेवारी 2024च्या दरम्यान DV list यायला चालू झाल्या होत्या. आणि DV list आल्यानंतर मग आपण 15 दिवसातच फेब्रुवारीमध्ये लगे केस फाईल केली आणि 6 फेब्रुवारीला केस फाईल झाल्यावर 8 फेब्रुवारीला लगे आपण स्टे मिळवला. ठीक आहे, का? कारण DVT काहीच ॲक्शन घेत नव्हती त्याला. आणि आम्ही जे गेलो ना, आम्हाला जे आरोप लागतात ना, तुम्ही आधीच का नाही आले, आधीच का नाही आले, काहीतरी त्यात लॉजिक इतकं म्हणजे त्याच्यात तुच्छ लेवलचं दिलं जातं की तुम्हाला तुमचे इंटेन्शन बॅड आणि XYZ वगैरे, पण तसं काही नव्हतं. ही गोष्ट ऑफिशियली कागदोपत्री यावं लागते की बाबा त्या विद्यार्थ्यांना तुम्ही घेताय, अन्याय पहिल्यांदा ऑफिशियली कागदोपत्री तरी घडावा लागतो. प्री मॅच्युअरली कुठली पण केस फाईल करता येत नाही. म्हणून आम्ही योग्य वेळी अगदी योग्य टायमिंगला DVT ज्या दिवशी झाला, DV sorry document verification झालं आणि DVचा रिझल्ट ज्या दिवशी आला तेव्हा आम्ही मग कोर्ट केस फाईल केली मॅटमध्ये आणि 8 फेब्रुवारीचा जो इंटरिम रिलीफ मिळाला आहे, स्टे मिळाला आहे, तो आज देखील कायम आहे, आजपर्यंत कायम आहे. आणि त्या स्टेला तर आधी मानतच नव्हते की बाबा तुमचा स्टे आहे हे मान्य करायलाच तयार नव्हते. अरे स्टे नाही आहे, विरासतमध्ये मिळालं आहे, असं तसं बरंच काय झालं. पण आता स्टेट स्वतः मान्य करायला की तो स्टेच आहे आणि त्यासाठी सेपरेट सिव्हिल ॲप्लिकेशन फाईल केले. त्याचं प्रूफ म्हणजे हा व्हिडिओ, मी काही आदांतरी बोलणार नाही हवेत, पण त्याचं प्रूफ म्हणजे हाच video.
My submission is that state has also filed civil application for vacating interim relief. And we are requesting the state to resolve the problem. <laughs> Yes, sir. Lordship.
आता इथे स्वतः म्हणतायत शासनाचे वकील की इथं स्टेटनी फाईल केलेलं आहे व्हॅकेट करण्यासाठी, इंटरिम रिलीफ व्हॅकेट करण्यासाठी state has filed a civil application. तर जज स्वतः क्वेश्चन करतायत, काउंटर क्वेश्चन, की मग आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करतो की टू रिझॉल्व the problem, तुम्हीच हा प्रॉब्लेम खडा केला आहे, तुम्हीच हा प्रॉब्लेम एवढा मोठा वाढवला आहे, तर तुम्हीच ह्याचंच द्या सोल्युशन, परत वॅकेट करण्यासाठी इकडे कशाला येते? मग हा ह्याच्यासाठी सांगतोय, हा प्रूफ म्हणून मी व्हिडिओ का दाखवतो, प्रत्येकाला माहिती नसते, बऱ्याचशा अफवा वगैरे पसरवल्या जातात आणि बस काही बडबड केली जाते, पण जे काही डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस आहे, जे काही प्रूफ आहे ॲक्च्युली कोर्टमध्ये काय घडतं त्या दृष्टीने मी तुम्हाला सांगतोय की हा इश्यू DVTनेच रिझॉल्व करायचा आहे आणि DVTने रिझॉल्व केला असता तर आम्हाला कोर्टमध्ये जायची वेळ पडली नसती. बरं, आता दुसरी गोष्ट आहे, एक जिल्हा परिषद मार्फत ही आरोग्यसेविका एक पदावरती आहे, ही ह्याच्यामध्येच हे असं काय घडतंय का? अदर डिपार्टमेंट काय म्हणतायत तर आपण बघूया, अदर म्हणजे ह्याच विभागात असं घडतंय का आणखीन काय आहे? तर मला वाटतंय इथे WRDची पण एक रिक्रुटमेंट निघाली होती ट्रेसर या पदासाठी. तर ट्रेसर ह्या पदाला पण तुम्ही जर बघू शकाल, एक सेकंड, याला लँडस्केप मोडमध्ये, ठीक आहे, आपल्याला याला लँडस्केप मोडमध्ये घेता येणार नाही, पण तुम्हीच थोडंसं हे करा, तुमचा मोबाईल वगैरे टिल्ट करा, ठीक आहे. नुसता मेरिट या क्रायटेरियावर जे लोक म्हणतायत ना आम्हाला मेरिटवरच घ्या, मेरिटवरच घ्या, असं नसतं. नुसतं मेरिटवर नियम नावाची काहीतरी चीज आहे, रिक्रुटमेंट रूल्स नावाची काहीतरी चीज आहे, त्याप्रमाणे घ्यावं लागतं. हा फायनल मेरिट लिस्ट आहे, त्याचा ॲबस्ट्रॅक्ट आहे, हे त्याचे कट ऑफ आहेत, पद पोस्ट नेम आहे ट्रेसर, ठीक आहे. WRD water resource डिपार्टमेंटची ही लिस्ट होती आणि त्यातले बरेचसे विद्यार्थी त्यांनी डिस्क्वालिफाय केलेत. का, कशाच्या बेसिसवर? तर त्याचा बेस एकच आहे, हे बघा, disqualify for education not as per RR, disqualify for education not as per RR. ही किती विद्यार्थ्यांची लिस्ट आहे, ठीक आहे.
इथे डिस्क्वालिफिकेशन झालं आहे, डिस्क्वालिफाय स्टेटस जो आहे ना, डिस्क्वालिफाय डिस्क्वालिफाय डिस्क्वालिफाय, सगळ्यांना डिस्क्वालिफाय केलं आहे. कारण त्यांचे रिक्रूट हे सगळे इंजिनियर असतील की ज्यांनी ट्रेसर पदासाठी सुद्धा फॉर्म भरले असतील किंवा डिप्लोमाधारक असतील कदाचित, त्यांनी फॉर्म भरले असतील, पण त्यांना जो काही पाहिजे होता ट्रेसर या पदासाठी क्रायटेरिया त्याप्रमाणेच घेणार ना ते. असं कुठल्याही पदाचा क्रायटेरिया कुठल्याही पोस्टला लावून नाही चालत. तर हे WRD पण हे इतकं फॉलो करत आहेत तंतोतंत, म्हणजे अदर महाराष्ट्रातले जे दुसरे विभाग आहेत ते सुद्धा हे व्यवस्थितरित्या फॉलो करत आहेत. मग मी माझा प्रश्न हा आहे विभागाला की DVTनेच काय असं केलं, DVTलाच काय गरज होती की असं करण्याची, ह्यांनी का फॉलो केले नाहीत रिक्रुटमेंट रूल्स? आरेखक या पदासाठी WRD follow करते रिक्रुटमेंट रूल्स, ANM पदासाठी जर जिल्हा परिषद जिल्हा निवड समित्या फॉलो करतायत, ग्रामविकास विभाग जो आहे तो फॉलो करतायत, मग इतकं सगळं असताना का बरं DVT हे करत नाही? आणि मला इंजिनिअरिंग असोसिएशनला पण एक प्रश्न विचारायचा, आता आहेच विषय तो, त्याचे लिंक तर मला इंजिनिअरिंग असोसिएशनवाले मी ह्यांच्यासाठी उल्लेख करतोय कारण त्यांनी आंदोलनाला जे विद्यार्थी बसले होते ना क्राफ्ट इन्स्ट्रक्टर या पदासाठी आम्हाला अपॉइंटमेंट ऑर्डर नाही, त्यांना पण ते सपोर्ट करत होते आणि ग्रुपवर त्यांनी मेसेज टाकला आणि हे बरोबर आहे. अहो तुम्ही किती अंधारात ठेवणार आहे, दुटप्पीपणा सोडा, इतका तुम्ही रिक्रुटमेंट रूलचा उदो उदो करताना सगळ्या जगामध्ये की RRच पाहिजेत, RRच पाहिजे, RR प्रमाणे भरती पाहिजे, पण त्या पद्धतीने जर रिक्रुटमेंट होत नसेल, रिक्रुटमेंट रूल तुमच्या डोळ्यासमोर पण आहेत, तर तुम्ही त्या विद्यार्थ्यांना काय समजावून सांगत नाही किंवा तुम्ही आंदोलनाला नका बसू किंवा तुम्ही या पद्धतीने नका करू आंदोलन, ह्याच्यात काय अर्थ नाही आहे. तुमची जबाबदारी बनते की तुम्ही ह्या गोष्टींचा उल्लेख करण्याची की रिक्रुटमेंट रूल सांगतायत की डिप्लोमाच इलिजिबल आहे. आणि जर उल्लेख त्या गोष्टीचा राहिला म्हणजे त्या गोष्टींना म्हणजे हा बरोबर दोघला पण म्हणतात ना त्या टाईपमध्ये प्रकार आहे. इंजिनिअरिंग असोसिएशनवाले उलट विद्यार्थ्यांना सांगायला पाहिजे होतं, एवढा पावसा पाण्याचे दिवस आहेत, मुंबईमध्ये अतिवृष्टी वगैरे होत आहेत आणि त्या ह्याच्यातून ते बसतायत, आम्हालाही वाईट वाटतं, कारण गरज नाही आहे. प्रकरण न्यायप्रविष्ट असताना तुम्ही असं आंदोलनाला बसून असाच निकाल द्या वगैरे कोर्टाला सांगू शकत नाही, सब्जेक्ट टू आउटकम द्या म्हणून. तुम्ही कोण आहेत कोर्टाला सांगणारे, आदेश देणारे? आपण कोणी नाही आहे, आपण सगळे सामान्य नागरिक आहे. मीही सांगू शकत नाही, तुम्हीही सांगू शकत नाही, कोणीही सांगू शकत नाही. प्रकरण न्यायप्रविष्ट आहे तर आपल्याला थोडासा पेशन्स, संयम ठेवावाच लागेल. आणि राहिला प्रश्न केसचा, तर ऑब्व्हियसली दोन्ही पार्टी यामध्ये प्रयत्न करतायत. तिकडल्या म्हणजे समोरचे जे रिस्पॉन्डंट पार्टी आहेत, नंदू असू दे, त्याच्यात नंदू गायकवाड असू दे, अभिजित राऊत असू दे आणि अन्य विद्यार्थी आहेत, मला आहेत नावं बरीचशी, त्यांच्याशी पण आमचं बोलणं झालेलं आहे ऑलरेडी. आम्ही दोघं मिळून ह्याच्यामध्ये प्रयत्न करतो. आम्ही आमच्या वतीनं सांगतो की सर पटकन ह्याच्यामध्ये कसा लवकरात लवकर निकाल लागेल त्याबद्दल बघा, लवकरात लवकर केसचा निपटारा कसा होईल ते बघा. पण आहेत काहीतरी ऑफिशियल रिझन्स, आहेत काहीतरी ऑफिशियल कारणं की ज्याच्यामुळे हे होत नाही आहे हिअरिंग्स. तर ठीक आहे, थोडाफार पेशन्सचाच विषय हा, थोडासा पेशन्स ठेवा. जे काही अंतिम सत्य असेल ते आम्हाला मान्य असेल. मग आता असं नका म्हणू की बाबा आम्हाला काही जॉबची हाव नाही, तुम्हालाही जॉबची हाव आहे, तुम्हालाही जॉब पाहिजे म्हणूनच तुम्ही कोर्टात आलेत ना, आणि आम्हाला पण पाहिजेच आहे ना राव. इतकं सरळ सिम्पल लॉजिक आहे. ह्याच्यामध्ये इंटेन्शन्स, बॅड इंटेन्शन्स वगैरे हे जे खेळी केले ना, ह्याच्या मागे रचलं आहे ना डिग्री वर्सेस डिप्लोमा, असं काही नाही आहे. This is RR versus DVT.
जो विभाग रिक्रुटमेंट रूल पाळत नाही आहे त्या विभागाविरोधात आम्ही केस केली आहे, ना की कोणाच्या इंडिव्हिज्युअल विरोधात किंवा तुम्ही पाळा म्हणून आम्ही त्याच्याबद्दल केस केली आहे. ह्याला डिग्रीवरचं डिप्लोमा हे रंगरूप दिलेलं ना, ते बाकीच्या विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे का? कारण ते अंधारात ठेवायचं असतं ना बऱ्याचशा लोकांना. अंधारात ठेवले की बऱ्याचशा गोष्टी सोप्या होतात, लोकांना भरकटता येतं, पैसे उकळता येतात वगैरे वगैरे. आणि जे लोक ज्यांनी केलेलं आहे त्यांची नावंही सगळ्यांना माहिती आहेत, आपल्याला काही इथे नावं घ्यायची गरज नाही. पण एक सरळ सांगेन, इतकं सिम्पल लॉजिक आहे, जॉब तुम्हाला पण हवा आहे तसा आम्हाला पण हवा आहे, ठीक आहे. आणि जॉब कोणाला मिळणार तर जे रिक्रुटमेंट रूलप्रमाणे लिहिलं असेल आणि विभाग त्याला कंपल्सरी फॉलो करावा लागेल त्या पद्धतीने त्याला त्याला जॉब मिळणार. आणि जो काही निर्णय असेल ते मी नाही सांगणार किंवा कोण अन्य रस्त्यावरचा कोणी व्यक्ती सांगणार नाही, हा निर्णय फक्त कोर्टच सांगेल. त्यासाठी आपल्याला वेट करायची गरज आहे, त्यासाठी आपल्याला संयम ठेवायची गरज आहे. आणि दोन्ही पार्टी याच्यामध्ये प्रयत्न करत आहेत, दोन्ही पार्टी लवकरात लवकर याचा निकाल कसा लागणार, कसा याच्याबद्दल प्रोसिडिंग करता येईल त्याबद्दल प्रयत्न करतात. आणि जे काही असेल ते आम्हाला मान्य असेल. कोर्ट म्हणलं ना नाही नका घेऊ डिप्लोमावाले, रिक्रुटमेंट रूलमध्ये काही पण लिहिलेलं असू दे, जाऊ दे ते रिक्रुटमेंट रूल टाका जाळून, पण आम्ही जे सांगतो ते करा, DVT जे सांगते तेच करा, DVT जे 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 केलेलं आहे DVTने ते बरोबर आहे, सांगू दे ना असं कोर्टनी, आम्हाला काहीच हरकत नाही. तर ह्या पद्धतीने जे काही आहे सरळ सिम्पल लॉजिक आहे, जसं तुम्हाला जॉब हवा आहे तसं आम्हालाही हवा आहे आणि याच गोष्टीसाठी आम्ही कोर्टात आलेलो आहे. काही याच्यामध्ये कोणाला काही मोठी ह्याच्यामध्ये काय मिळणार आहे, कोणाचा काय वैयक्तिक स्वार्थ आहे, तर तो भाग तुमचं तुम्ही तुमच्या तारतम्य बुद्धीने उमेदवार जे काय ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट झालेत त्यांनी निवडावा. आणि मला वाटते जे उमेदवार ॲक्च्युली पार्टिसिपेट आहेत आणि अफेक्ट आहेत आणि ज्यांचं सिलेक्शन समोर पेंडिंग आहे ते त्याच उमेदवारांना ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त झळ बसायला लागली. आता इथे ह्याच्यामध्ये कोण आहे, तिथे जॉईन झालेल्या विद्यार्थ्यांना इतका त्रास होत नसेल, पण जे वेटिंगला आहेत, DV ज्यांचा झालेला आहे आणि जे वेटलिस्टेड आहेत त्या विद्यार्थ्यांना या गोष्टीचा त्रास होतो आहे. आणि त्या गोष्टींना आम्हाला का त्रास होतो आहे, कारण आम्ही डिप्लोमाधारक आहेत आणि आम्हाला डावलून हे पदभरती झाली म्हणून आम्हाला त्रास होतो आहे. मोस्ट अफेक्टेड जे लोक असतात ना तेच ह्याच्यामध्ये पुढे येतात आणि तेच ह्याच्यामध्ये हे होतात. ज्या उमेदवाराची कधी सिलेक्शनच होणार नाही आहे, ज्या उमेदवाराची कधी निवडच होणार नाही, अशा विद्यार्थ्यांनी ह्याच्यामध्ये उडी घेऊ पण नाही. आपला आपला कामधंदा बघावा आणि याच्यामधून बाहेर जावं, ठीक आहे. तर आम्ही अफेक्टेड आहेत आणि आम्हाला वाटतं की आमचं सिलेक्शन होऊ शकतं आणि फक्त मेरिट बेसवर नाही, मेरिट पण आमचं काही ह्याच्यामध्ये कमी नाही आहे. CBT 2ला मलाही बऱ्याचशा विषयांमध्ये बरेचसे विषय 22च्या 22 स्टेटचे फॉर्म भरले असताना देखील मला 60+ बऱ्याचशा ट्रेडला मार्क आहेत आणि CBT 1ला माझा 102 स्कोर होता, त्याचा नॉर्मलायझेशन नंतर वजा होऊन 100 स्कोर झालेला आहे. तर जवळपास बऱ्याच ट्रेडला माझा 160 वगैरे या लो एजमध्ये हे रेंजमध्ये कोर्स आहे. तर मला माहिती आहे ना माझं सिलेक्शन होणार आहे. जर मला CBT 1लाच मार्क का कमी असतील, कुठं 60 आणि 65, कुठं 80 असले मार्क असले तर मी घेतलंच नसतं ना पार्टिसिपेट. मला माहीत असलं की बाबा CBT 2ला आपल्याला 40 पडलेत आणि इकडं 80 पडले, होतच नाही असंही, कशाला उडी घेईन मी याच्यामध्ये.
सिम्पल आहे ना हे, this is a logic. तर ह्या गोष्टी समजून घ्या की ह्याच्यामध्ये कोण अफेक्टेड आहेत त्याच लोकांनी याच्यामध्ये लक्ष घातलं बरं आहे. बाकीच्या लोकांना काही घेणं देणं नाही पडलेलं आपल्या केसचं, सगळे आपल्या आपल्या जिंदगीमध्ये खुश आहेत. तर जे अफेक्टेड आहेत त्यांनाच ह्या गोष्टीची झळ बसते. थोडा तारतम्य बुद्धीने विचार करायला शिका, शांततेत विचार करायला शिका. अमुक अमुक लीडर म्हणतोय, अमुक अमुक ह्या गोष्टीचा म्होरक्या म्हणतोय म्हणून चला रे असं करूया, असं नसतं होत. ठीक आहे. आणि एवढ्या सूचना मला तुम्हाला द्यायच्या होत्या. आता ग्रुप न जॉईन केलेल्यांनी खाली लिंक देतो आहे मी, RR 1983 आपला जो ग्रुप आहे टेलिग्रामवर, तर तिथे या. तुम्हाला माहिती पाहिजे असेल, तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील, तुम्हाला याबद्दल काय वाटतं, खाली पण यूट्यूबला मी कमेंट सेक्शन ऑन करतो आहे, तिथे तुम्ही टाका कमेंट्स तुमच्या जे काय असतील, तुमचं मन मोकळं करा. ग्रुपवर, टेलिग्राम ग्रुपवर आलं तिथेही तुम्ही करा, लिंक तिथं ओपनच आहे तो पण सगळ्यांसाठी, पब्लिकसाठी. तिथे पण तुमचं मत तुम्ही जे काय असेल तुमचं मत तिथे नोंदवू शकता कमेंट्समार्फत, फक्त सभ्य भाषेमध्ये. अन्यथा फालतूपणा केला की हाकलण्यात येईल बाहेरचा रस्ता. ठीक आहे. तर this is common sense. एक तुम्हाला चर्चा सकारात्मक पाहिजे असेल तर सकारात्मक पद्धतीनेच ती चर्चा व्हायला पाहिजे आणि फालतूपणा सगळा कमेंट्स वगैरे एकदम एक्स्ट्रीमिस्ट असतात ना कमेंट वगैरे, शिवीगाळ वगैरे, हे सगळं न न करता हे सगळं टाळून आपल्याला करायचं आहे आणि बघूया ह्याच्यामध्ये काय मार्ग निघतो. ठीक आहे. सो I hope तुम्हाला बरेचसे डाऊट क्लिअर झाले असतील. आणखीन एक गोष्ट सांगायची होती म्हणजे ती पुढची तारीख जी केसची आहे ती 8 ऑक्टोबर पडलेली आहे. 8 ऑक्टोबरला बघूया आपण काय होतं आहे. मेन्शनिंग तर समोरच्या पार्टीकडनं म्हणजे ॲप रिस्पॉन्डंट्सकडनं पण चालू आहे. आमचे पण वकिलांना आम्ही सांगितलं, सर बघा लवकरात लवकर कसं होईल, तर पाहूया आपण लवकरात लवकर कसा या केसचा निपटारा करता येईल. 8 ऑक्टोबरपर्यंत तरी मला वाटतं आहे नाही हालचाल होणार काही, तरी पण रिस्पॉन्डंट पार्टीज ज्या आहेत त्या रोज मेन्शनिंग करतायत. संघर्ष वाघमारे सर ऑफलाईन ऑनलाईन ज्या काही पद्धतीने त्यांना पॉसिबल आहे त्या पद्धतीने मेन्शनिंग तर करतायत की बा आमचं म्हणणं तरी ऐकून घ्या. तर या पद्धतीने आता ठीक आहे, त्याला काहीतरी ऑफिशियल रिझन्स आहेत म्हणून हायकोर्ट पण थोडंसं त्या गोष्टीला हे करतं आहे, पण ठीक आहे, लेट्स बघूया आपण पुढे काय होतं ते.